नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. आजी विचारते तिथे अर्णवला, तू गेला होतास तिला बघायला? तर अर्णव सांगतो की आउट ऑफ कर्टसी म्हणून गेलो होतो, जस्ट म्हणजे फॉर्मॅलिटी म्हणून गेलो होतो. मग त्याच्यानंतर अंजली पण म्हणते राईट. मग आजी म्हणते चिंटू आज पण जाशील ना तिला बघायला, जस्ट फॉर्मॅलिटी म्हणून, बाकी काही नाही. तर अर्णव म्हणतो आजी मला खूप कामं असतात ना. अरे पण चिंटू फॉलोअप तर घ्यायला हवा ना. आजी बघ तू चिंटू जाईल असं म्हणून अंजली सांगते. आणि मग आजी आणि अंजली एकमेकींकडे जाईल, हो जाईल, नक्की जाईल असं करत असतात. आणि अर्णव तिथे गप्पच बसला. आणि मग आजी सांगते जातोच आहेस तर हेही घेऊन जा तिच्यासाठी असं म्हणून आजी एक बरणी पुढे करते. तर अर्णव म्हणतो what is दिस, काय आहे? तर आजी म्हणते आंबे हळदीचा लेप आहे हा, तिला बरं वाटेल, तो घेऊन जा. मग त्याच्यानंतर अर्णव एकदम विचारतो काय चालू आहे तुमच्या दोघींचं, आंबे हळदीचा लेप अँड ऑल असं म्हणून, मी नाही घेऊन जाणार असं म्हणतो. मग अंजली म्हणते असं काय करतोस तू, आजीने इतक्या मेहनतीने बनवला आहे, तू घेऊन नाही जाणार? मग आजी पण म्हणते हो ना, अरे माझी मेहनत वाया जाऊ नये म्हणून तरी घेऊन जा रे असं म्हणून आजी मस्का मारते. तर अर्णव म्हणतो निघतोय मी, माझं पोट भरलं आहे. अरे चिंटू तो लेप राहिला म्हणून आजी लेप त्याच्या हातामध्ये देते अर्णवच्या. आणि मग अर्णव म्हणतो आजी तुला तिच्या लेपची पडली आहे, तुझा नातू ऑफिसला उपाशी जातोय ते लक्षातच नाही आलं. मग लगेच आजी म्हणते थांब तुला डबा देते हा, आणि त्या डबा दे गं पटकन असं म्हणून. मग त्याच्यानंतर अर्णव विचारतो अनिता ताईंना सुट्टी नाही आहे आज? मग आजी म्हणते अरे नाही, तिला फक्त सुट्टी होळीला असते असं करून सांगते. आणि हे घे हे घे म्हणून परत आठवण करून तो लेप घ्यायला त्यांनी प्लीज म्हणून सांगते बरं का. अर्णव तो लेप घेतो हातामध्ये आणि म्हणतो ट्राय करेन मी असं म्हणून सांगतो आणि ऑफिसला निघून जायचा प्रयत्न करतो. आजी परत म्हणतात काळजी करू नकोस गं, तिच्याकडे गेला ना की देईल खायला ती, मला पण दिले होते तिने पोहे करून असं म्हणून मुद्दामून सांगते आजी अंजलीला आणि इकडे अर्णवकडे बघून. आणि अर्णव ऑफिसला निघून जातो. तर आजी म्हणते या वर्षीचा आजी आणि नातीचा बेस्ट पुरस्कार आपल्यालाच, असं सगळं चालू आहे. आणि आता ऑफिसमध्ये काय चाललंय बघूया. लावण्य आणि अर्णव ऑफिसमध्ये आलेत आणि लावण्य सांगते आपल्या US क्लायंटचा मेल आलाय. तर अर्णव म्हणतो कशाबद्दल? तर आणि बोलता बोलता अर्णव थांबतो. तर लावण्य त्याला सांगते की आपल्या US आपल्या आउटलेट्सचे कुठे कुठे शोकेस करायचे त्याच्याबद्दल मेल होता. आणि अर्णव ना ईश्वरीच्या टेबलाकडे बघतोय, तर लावण्या पण त्याच्याकडे बघतच उभी राहिले 2 मिनटं. आणि लावण्या अशी बघते, अर्णव का बघतोय तिला कळत नाही आहे. आणि अर्णवला ते सगळं आठवतंय की कसं त्याने तिचं टेबल क्लीन वगैरे करायला सांगितलं होतं मागच्या वेळेला, ते सगळ्या घटना त्याला आठवत आहे. आणि शिवाय गणपती मूर्तीला हलवू नकोस वगैरे कसं त्याने सांगितलं होतं ते सगळं आठवतंय. तेव्हा लावण्या म्हणते की का? तेव्हा अर्णव म्हणतो त्या मिस इंदोरला मूर्ती उचलताना कळेल की देवसुद्धा काय करू शकला नाही वगैरे, की असं सगळं त्याला बोललेलं ते आठवतं. आणि लावण्या आता एकटक ईश्वरीच्या टेबलकडे बघते.
करते आणि म्हणते काय झालं असं विचारते लावण्या. एनी प्रॉब्लेम असं म्हणून म्हणते लावण्या अर्णवला. तर अर्णव म्हणतो नथिंग. आणि ते तरी पण त्याचं टेबलकडेच लक्ष आहे, पण तो नंतर निघून जातो केबिनमध्ये. आणि लावण्या ईश्वरीच्या टेबलकडे बघते. आता ईश्वरीच्या घरात ईश्वरीचं काय चाललंय आपण बघूया. ईश्वरी म्हणते ऑफिसमध्ये असते तर एखाद्या मीटिंगची तयारी करत असते, काहीतरी काम करत असते असं म्हणून, आणि इकडे काय इथे बसून काय करते? मग त्याच्यानंतर नम्रता येऊन म्हणते असते तर नाही आहेस ना ऑफिसला, मग कशाला त्रास करून घेतेस? तर ताई मी ना निकम्मी झाले, मला ना कंटाळा आलाय घरी बसून बसून. इशू अगं हे सगळे विचार सोड, जेवून घे पटकीने, औषधं घ्यायचीत की नाही तुला? त्या औषधांमुळे ना माझं तोंड कडू झालंय, मला काही खायची इच्छा होत नाही आहे. इच्छा नसली तरी खावं लागणारच आहे असा राकेश येऊन तिथे म्हणतो. या दोघींचं बोलणं चालू आहे तोपर्यंत. आणि आता राकेश बघा पुढे येतोय आणि नम्रता म्हणते राकेशजी तुम्ही आलात बरं झालं, आता तुम्हीच सांगा बरं हिला असं म्हणून. मग राकेश मनात म्हणतो नक्कीच सांगणार, याच संधीचं सोनं करायला तर मी इथे आलो आहे असं म्हणून तो म्हणतो मनामध्ये. आता बघूया पुढे काय काय संधीचं सोनं करतोय. तर इकडे मे I come in sir असं म्हणून एक व्यक्ती अर्णवच्या केबिनमध्ये घुसते आणि त्याच्यानंतर ती आल्यानंतर good morning sir, I am Rohit, आज 11 वाजता नवीन डिझाईन्सबद्दल इंटरनल मीटिंग आहे तुमची असं म्हणून तो अपडेट देत असतो. मग अजून एक मीटिंग आहे 1:30 वाजता असं म्हणून तो सांगतो, नवीन जॉईंट व्हेंचर डिस्कस करण्यासाठी. अर्णव म्हणतो की मी आधी तुम्हाला कधी ऑफिसमध्ये बघितलं नाही. तर इकडे तो म्हणतो मला वाटतं की मॅडमने तुम्हाला सगळं सांगितलं असेल सर. आणि मग आता अर्णव लावण्याकडे बघते आणि मग तोपर्यंत रोहित म्हणतो मी तुमचा नवीन PA आहे सर, मॅडमनी मला अपॉइंट केलं असं म्हणून. आणि मग लावण्या हसून रोहितकडे आणि अर्णवकडे बघते आणि मग एकदम अर्णव तिला विचारतो लावण्याला कुणाला विचारून हे केलंस? लावण्याचा पचका झाला आहे बरं का. तर त्याच्यानंतर लावण्या म्हणते AR I just thought की ती ईश्वरी काय आता लवकर बरी होणार नाही आहे आणि शिर्केलासुद्धा आपण बेंगलोरला शिफ्ट केलं आहे आणि तू किती दिवस विदाऊट PA काम करशील ना, म्हणून मग मी असं ठरवलं की म्हणून त्याच्यासाठी तुझ्यासाठी अपॉइंट केलं आहे. And on the other hand त्याने रोहितने मोठ्या टॉप सेक्रेटरी इन्स्टिट्यूटमधून त्याचा सेक्रेटरी कोर्स कंप्लीट केला आहे. He is a gold medalist आणि प्लस त्याला कॉर्पोरेट कल्चर व्यवस्थित कळतं, चांगलं कळतं, अनलाईक that Ishwari Desai असं म्हणून म्हणते. आणि मग लावण्या म्हणते की तिच्यासारख्या अनप्रोफेशन आणि असं म्हणून बोलत असते. तोपर्यंत अर्णव काय म्हणतो बघा, he will not replace Miss Indore असं म्हणतो. आणि आता लावण्या शॉक झाले की यानं एकदम असं का सांगितलं आहे म्हणून. आणि रोहितला कळत नाही की आता आपलं काम जाणार काय. तोपर्यंत अर्णव सांगतो तिची जागा कुणीच घेणार नाही. लावण्या बोलायचा प्रयत्न करत असते पण AR तिला थांबवतो, म्हणजे अर्णव तिला थांबवतो आणि मी क्लिअरली सांगितलं असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांना तो आपलं लक्ष नाही असं दाखवून काम करायला चालू करतो. तर लावण्या अशी गप्पच उभी आणि मग म्हणते फाईन.
मी रोहितला दुसऱ्या कुठल्या तरी डिपार्टमेंटमध्ये ॲकोमोडेट करते असं म्हणून सांगते. आणि अर्णव त्याला मंजुरी देतो, पण रोहितला कम म्हणून ती घेऊन जाते आपल्याबरोबर. प्रेक्षकांना, लावण्याचा प्लॅन तर फसला आणि अर्णव मात्र आपल्याच विचारात आहे तिथे, कारण एकदम ईश्वरीचं नाव घेतल्यामुळे त्याला परत सगळा त्रास व्हायला लागला. आता बघूया पुढे काय होतंय ते. तर नम्रता राकेशला म्हणते की राकेशजी सांगा ना हो हिला काहीतरी खायला जेवायला, आणि मग द्या द्या ताट आणा मीच समजावतो असं म्हणून ना नम्रताच्या हातातलं ताट राकेश काढून घेतो आणि ईश्वरीच्या जवळ बसतो आणि म्हणतो, ईश्वरीजी अहो असं लहान मुलांसारखं वागून कसं चालेल, पटकन बरं व्हायचं की नाही आपल्याला, त्यासाठी खायला नको, अंगात ताकद तरी यायला पाहिजे की नाही वगैरे असं, आणि चला खा बघू पटकन असं म्हणतो. तर ईश्वरी म्हणते, राकेशजी मी तुम्हाला सांगितलं ना मला अजिबात इच्छा नाही आहे खायची. पण राकेश म्हणतो, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, आता तुम्हाला पूर्ण बरं करण्याची किंवा तुम्ही पूर्ण बरं होण्याची जबाबदारी माझी, त्यामुळे आता जोपर्यंत तुम्ही खात नाही संपवत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, घ्या बघू. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, बरं हवं तर मी 2 घास खाते. तर 2 घास वगैरे मिळणार नाही आहे तसं एकदम राकेश मुद्दामून ओरडल्यासारखं करतो आणि म्हणतो, सगळं संपावं लागणार आहे तुम्हाला, मी काही ऐकणार नाही आहे तुमचं, नाही नाही मी काही ऐकणार नाही आहे तुमचं, तुम्ही जोपर्यंत हे सगळं संपवत नाही तोपर्यंत मीही काही खाणार नाही, मी उपाशी राहीन, चालणार आहे का तुम्हाला असं राकेश विचारतो बरं का ईश्वरीला. आणि नम्रता असं म्हणजे इंटरेस्ट घेऊन बघत असते. तर ईश्वरी म्हणते, राकेशजी अहो मला भूकच नाही आहे, इच्छाच होत नाही असं म्हणून सांगत असते, आणि माझा हात पण खूप दुखतोय, तर एवढाच प्रॉब्लेम आहे ना, त्यात काय प्रॉब्लेम आहे, मी भरवतो तुम्हाला असं राकेश स्वतः घास मोडतो आणि त्याच्या तोंडासमोर नेतो ईश्वरीच्या. ईश्वरी ऑकवर्ड झाले 2 मिनिटासाठी आणि पण म्हणते नाही नाही मी जेवते असं म्हणून सांगते आणि जेवायला चालू करते. मग राकेश म्हणतो, हां आता कसं आज सगळं संपवायचं आहे हां सगळं असं म्हणून. पण ईश्वरी म्हणते, पण मी जेवल्यावर तुम्हीही जेवणार ना? तर राकेश म्हणतो, म्हणजे काय असं चाललंय, आणि खरं सांगू का ईश्वरीजी तुम्हाला, तुम्ही खाल्लत ना की बस माझं पोट भरलं म्हणून समजा वगैरे असं तो बोलतो बरं का. आणि नम्रता म्हणते, आमच्या जिद्दी मुलीला ना असंच पाहिजे, राकेशजी तुम्ही आलात ना म्हणून जेवते ही असं म्हणते. आणि राकेश बघा गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, नम्रताजी तुम्ही जरा पाणी आणा ना त्यांच्यासाठी, म्हणजे कटवतोय बरं का नम्रताला. आता नम्रता पण म्हणते हो हो आणते पाणी, आणि तिथून निघून जाते. आणि आता ती निघून गेल्यानंतर राकेश ईश्वरीकडे वेगळ्या नजरेनं बघतोय. ईश्वरीला हे सगळं कधी कळणार राकेशचं सत्य बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया आता पुढे काय काय घडतंय ते. तर इकडे प्रेक्षकांना ऑफिसमध्ये आकाश आलाय आता अर्णवच्या केबिनमध्ये आणि तो अर्णवला येऊन विचारतो, ब्रो जायचं का भेटायला वगैरे. तर मग त्याच्यात अर्णव म्हणतो, कुणाबद्दल बोलतोयस तू? तर आकाश म्हणतो, ईश्वरीबद्दल ऑफकोर्स असं म्हणून अर्णव फाईल बंद करतो आणि म्हणतो, ती मेहता कंपनीची फाईल आणून दे. तर आकाश म्हणतो, हो आणून देतो. आणि तोपर्यंत म्हणतो, जस्ट अ रिमाइंडर ब्रो, आपली मेहता कंपनीबरोबर मीटिंग आहे. मग त्याच्यानंतर अर्णव एकदम म्हणतो, पोस्टपोन कर म्हणून. आकाश म्हणतो पोस्टपोन? तर अर्णव म्हणतो या मला काम आहे त्यामुळे पोस्टपोन कर वगैरे. आणि मग इथे आकाश ओके म्हणतो आणि मग निघून जातो तिकडनं.
आणि अर्णव आपल्याच विचारात आहे. ती आंबे हळदीची बरणी घेऊन बघतो त्या आंबे हळदीच्या लेपाच्या बरणीकडे. आणि मग प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, जाईल का अर्णव ईश्वरीला भेटायला? तो काहीतरी विचार करतोय. तर इकडे आजीला पण ना तोच प्रश्न पडलाय, जाईल का ग अर्णव भेटायला ईश्वरीला असं असं ती अंजलीला विचारते. तर अंजलीसुद्धा म्हणत असते जाईल म्हणून. आता तोपर्यंत इथे आकाश आलाय. अरे आकाश, तू तू इतक्या लवकर कसा आलास ऑफिसमधून असं आजी आकाशला विचारते. तर आजीला आकाश म्हणतो की आजी आमची एक मीटिंग होती पण दादांनी ती मीटिंग पोस्टपोन केली असं म्हणून. आणि मग अर्णव कुठे असं अंजली विचारते. मग आकाश म्हणतो माहीत नाही गं, त्याला काहीतरी काम आहे सो तो गेला असं तो मला म्हणाला होता. आणि आता ह्या दोघी त्याच विचारात की हा अंजली ईश्वरीला भेटायला गेला असेल का असं त्या विचारात आहेत दोघी. आणि आता आकाश फ्रेश व्हायला गेला, फ्रेश होऊन आलोच असं म्हणून सांगतो. आणि तो निघून गेल्यानंतर आजी आणि अंजली ते दोघी एकमेकींकडे बघून हसतात. आणि आजी विचारते तिच्याचकडे गेला असेल का गं? तर अंजली म्हणते मलाही तेच वाटते, पण आजी म्हणते तो आला ना की आपल्याला कळेल काय ते असं म्हणून. आता बघूया काय तिथे जाऊन काय नवीन नाटक होते किंवा नवीन काय घडतंय ते. नम्रता इकडे भाजी निवडत बसली आणि तोपर्यंत अर्णव तिच्या समोरून उभा राहिलाय आणि ती एकदम दचकते. आणि मग त्याच्यानंतर इथे ती म्हणते अर्णव सर तुम्ही या ना, अचानक असे काय आलात वगैरे असे प्रश्न विचारते ती. तर अर्णव गडबडून म्हणतो मी ते मिस इंदोर ईश्वरी. तर लगेच नम्रता म्हणते इशू इशू आत आहे या ना असं म्हणून. म्हणजे त्याला धड सांगता पण येत नाही की मी ईश्वरीला भेटायला आलोय. कसला दाखवलाय अर्णव हा. नम्रता अर्णवला घेऊन इथे आतमध्ये जाते रूममध्ये. तर ईश्वरी तिकडे चालायचा प्रयत्न करत असते आणि दमून बसते. नम्रता म्हणते इशू अर्णव सर आले तुला भेटायला. आणि ईश्वरी शॉक होऊन बघते बरं काय अर्णव सरांकडे, पण ती तोंड फिरवते लगेच. आणि मग अर्णव तिच्याकडे असा वेगळ्या नजरेनं बघतोय. आता नम्रताला कळत नाही की ह्या दोघांच्यामध्ये बोलायचं काय. तोपर्यंत अर्णव इथे कोटातून बरणी बाहेर काढतो आणि म्हणतो हे आजीनं दिलंय. आणि त्याला कळत नाही की ते काय आहे, समलेप आंबा आंबे हळद काहीतरी सेम असं. मग त्याच्यानंतर तिथे नम्रता आणि ईश्वरी हसतात दोघे. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो हेच द्यायला आलो होतो. मग म्हणजे हा सॉरी म्हणायला आलाच नाही असं ईश्वरीच्या मनामध्ये म्हणते. आणि मग ती टोमणा मारते, आजींसारख्या साफ दिलांची माणसंसुद्धा काही लोकांना सुधरू शकत नाहीत हेच खरं असं म्हणून टोमणा मारते बरं का अर्णवला. तिला अपेक्षा असते की अर्णवनं सॉरी म्हणावं, पण त्याच्यानंतर इकडे अर्णव म्हणतो तुम्हाला माहिती नसेल पण ज्या माणसाने हा ॲक्सिडेंट केला त्याला फक्त कार चोरायची होती. I would like to make it very clear की यात माझी काही चूक नाही असं म्हणून तो सांगतो. ईश्वरी काहीच बोलत नाही. त्यामुळे अर्णव नम्रताला विचारतो की आता ह्या वागण्याला काय बोलायचं? तर नम्रता म्हणते मी बोलते. आणि मग ती म्हणते इशू ऐकलंस का तू अर्णव सर काय म्हणाले ते, अर्णव सरांची चूक नाही आहे. मग त्याच्यात ईश्वरी म्हणते एकदम अशी कशी चूक नाही आहे, बेवजह माझ्यावरती रागवले ते, रागाच्या भरात पाठवलं त्यांनी मला त्या गाडीतून. मग अर्णव म्हणतो चिडून त्या ब्रेक फेल झालेल्या गाडीतूनच तुला जायला सांगितलं नव्हतं मी. तर ईश्वरी म्हणते हो पण तिथे गाडी तीच होती ना ब्रेक फेल झालेली. तर नम्रता पण म्हणते इशू अगं हा योगायोग. तर अर्णव म्हणतो एक मिनिट एक मिनिट थांबा, तुम्ही प्लीज माझी वकिली करू नका असे.
असं नम्रताला अर्णव म्हणतो आणि म्हणतो माझी बाजू खरी आहे आणि खऱ्याला कुठल्या वेगळ्या सपोर्टची गरज लागत नाही, सो प्लीज. आणि मग तो ईश्वरी काहीच बोलत नाही आणि म्हणते माझी फक्त एकच चूक झाली असं अर्णव म्हणतो आणि म्हणतो मी आज इथे आलो. तर ईश्वरी रागान उठत असते तोपर्यंत. तर ईश्वरी म्हणते तुम्ही इथे आलाय कारण तुमचं मन तुम्हाला कुठेतरी खातंय, तुम्ही माझ्याकडे कबूल करू नका, पण तुम्हालाही हे वाटतंय की हे सगळं तुमच्यामुळे झालंय, या परिस्थितीत तुम्ही मला ढकललंय असं ईश्वरी असं ओरडून बोलते आणि मग म्हणते आणि अजूनही तुमच्या तोंडून सॉरी काही निघत नाही असं म्हणते आणि हं करते. तर अर्णव एकदम तिच्याकडे बघतो आणि त्याला असं वाटतं आपल्याला की आता तो सॉरी म्हणेल. तो म्हणतो ओके, आणि जर तुम्हाला मलाच ब्लेम करायचं आहे ना, या सगळ्याला मी रिस्पॉन्सिबल आहे असंच म्हणणं आहे ना तुझं, असं म्हणून तो चिडून विचारतो ईश्वरीला आणि म्हणतो ऑल राईट ऑल राईट चालेल मला असं म्हणतो पुढे आणि म्हणतो I I. आता नम्रता आणि ईश्वरी दोघीजणी आशेने बघत असतात की हा सॉरी म्हणेल म्हणून, पण प्रेक्षकांनो आपला गैरसमज होतोय, तो सॉरी म्हणत नाही. तो काय म्हणतो बघा Arnav, I just don't care of it असं म्हणतो एकदम. आणि आता ईश्वरी शॉकून बघते बरं का. तर अर्णव पुढे म्हणतो अनडिझर्विंग माणसांना इम्पॉर्टन्स देण्याची चूक केली आहे मी आज, असं एकदम चिडून बोलतो तो आणि लेपाची बरणी अक्षरशः फेकतो ईश्वरीच्याकडे, ती कॅच घेते आणि अर्णव निघून जातो तिकडनं. आणि ईश्वरीला कळतच नाही आणि नम्रताला पण की हा माणूस असा कसा आहे ते. आणि ईशू अगं तू काय हे असं कशी वागते असं असं नम्रता म्हणते, तुझं तुला तरी कळतंय का असं विचारते इकडे ईश्वरीला. ईश्वरी तो लेप फेकून देणार असे पण तिला आठवतं की तो आजीने प्रेमाने दिलाय म्हणून ती ठेवून घेते बरणी. आता काहीतरी वेगळंच वळण लागलंय अर्णव आणि ईश्वरीच्या नात्याला. आता बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे घरामध्ये ना आजी आणि अंजली दोघंजणी वाट बघतात. आजी म्हणते कधी एकदा चिंटू येतोय असं झालंय मला. तर अंजली म्हणते येईल का तो? आजी आज चिंटू आणि ईश्वरीमधले सगळे गैरसमज दूर होऊन जाऊ देत. हो ग, म्हणून तर तो लेप पाठवलाय ना मी त्याच्याबरोबर, या निमित्ताने तरी दोघं जणांचं एकमेकांशी बोलणं होईल. आणि मग तोपर्यंत गाडीचा हॉर्न वाजतोय आणि अर्णव येतोय, चिंटू आला असं म्हणून दोघेजणी तिच्याकडे जातात. अरे चिंटू कशी आहे रे ईश्वरी, तू दिलास का आजीने दिलेला लेप, असे प्रश्न एकदम अंजली विचारायला चालू करते. तर रमेश सुरेश असं म्हणून अर्णव ना तिथल्या त्यांच्या सर्वंटला हाका मारतो आणि मग ते दोघं जण येतात आणि ते दोघं येतात तोपर्यंत आजी म्हणते अरे काय झालंय काय? तर अर्णव सांगतो उद्यापासून आजीची कामं तुम्ही करायची सगळी, आजीला काय हवं असेल, तिला दुसऱ्यांच्या घरी काही पाठवायचं असेल, काय द्यायचं असेल तर सगळं तुम्ही बघायचं, ओके असं म्हणून सांगतो. आणि म्हणतो आजी तुझी जी काही कामं असतील ना तर ती यांना सांगते, तुझी सगळी कामं करतील, निघा तुम्ही असं म्हणून ते आता सर्वंटला सांगतो. तर आजी म्हणते काय झालं एवढं का रागवलायस? तर अर्णव म्हणतो रागवलोय मी रागवलोय, उलट मी आज जास्त कूल आहे असं तो म्हणतो. आणि आजीला आणि अंजलीला कळत नाही नेमकं काय झालं ते. तर अर्णव म्हणतो माणसाचा इन्सल्ट झालं ना की त्याला कसं वाटतं ते कळतं, माणूस जमिनीवर येतो वगैरे असं बोलतो अर्णव.
तर अंजली म्हणते, अरे तू भांडला बिंडलायस का ईश्वरीशी? तर तो हे प्रश्न ऐकून ना अर्णव चिडतो आणि म्हणतो, प्रत्येक वेळी हा ब्लेम माझ्यावरच का येतो, असं एकदम तो विचारतो बरं का. आणि असं करतो, मीच भांडतो का असं म्हणून विचारतो परत आजीला आणि अंजलीला, इतरांची कधीच काही चूक नसते का असं म्हणतो. तर ओ हा तर माझा फर्स्ट टाईम आहे ना की मला काही सुचलं नाही की मी भांडत बसतो है ना. तर अंजली म्हणते, अरे शांत हो ना. तर अर्णव म्हणतो, मी शांतच आहे. तर हो, व्हॉट्स रॉंग विथ you असं म्हणून विचारतो. जेवलात तुम्ही असं विचारतो. मग वाडा, भूक लागली असं म्हणून सांगतो आणि तिथनं निघून जातो. तर आजी आणि अंजली दोघी एकमेकींकडे बघत असतात आणि म्हणतात, अगं हा असा का बोलून गेला, हा विचित्र शांत आहे हा. अंजली म्हणते, हो ना गं, काहीतरी काहीच कळत नाही आहे मला, असं वाटतंय ना चिंटू हर्ट झाला असं म्हणते. तर आजी म्हणते, काय करायला गेलो होतो आणि काय होऊन बसलोय बघ ना गं, असं दोघींचा आता एकमेकींकडे विचार चालू आहे. काय प्रेक्षकांनो, झाला ना गैरसमज आपलासुद्धा. आता बघूया पुढे काय काय होतंय ते. या दोघींनी केलेलं चांगल्यासाठी पण घडलं काहीतरी भलतंच. तर इकडे नम्रता ईश्वरीच्या पायाला लेप लावून देते छान आंबे हळदीचा. तर असं छान कसं वाटतंय गं असं म्हणून विचारते, न बरं वाटतंय का? तर नम्रताने विचारल्यानंतर ईश्वरी म्हणते, खूप बरं वाटतंय ताई, आजीने किती प्रेमाने हा लेप बनवून दिलाय ना. आणि तोपर्यंत ना नम्रता असं म्हणे, दोघी बोलत असेपर्यंत ईश्वरीचा फोन वाजतो आणि ती म्हणते, हे बघ त्यांच्याच घरून फोन आलाय. आणि फोन उचलते आणि म्हणते, हॅलो, हा बोला अंजली ताई. अंजली म्हणते, कशी आहेस गं, बरं वाटतंय ना आता? तर ईश्वरी म्हणते, हो बरं वाटतंय. अंजली म्हणते, बरं आजीशी बोलतेस एक मिनिटात? तर हां म्हणते ईश्वरी. आणि मग त्याच्यानंतर आजी म्हणतात, हॅलो बाळा, कशी आहेस गं तू? आजी मी बरी आहे, हे बघ मला तुला भेटायला यायचं होतं आम्हाला दोघींना पण, पण तुझी आत्या असं म्हणून. तर अंजली असं बोलणं ऐकल्यानंतर म्हणते ईश्वरी की आजी काही हरकत नाही आहे, मला थोडं बरं वाटलं ना की मीच तुम्हाला येऊन भेटून जाईल. तर आजी म्हणते, हो गं लवकर बरी हो, आणि हे बघ अधूनमधून मी तुला फोन करत राहीन ना. तर ईश्वरी म्हणते, हो आजी चालेल, ठेवू फोन? हो चालेल असं म्हणत आता फोन ठेवून दिला. आणि मग नम्रता म्हणते, इशू अगं आजी किती प्रेमळ आहेत नाही. तर ईश्वरी पण म्हणते की हो गं. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीला ते सगळं आठवतं की अर्णव कसं बोलून गेला होता तिला की अनडिझर्विंग माणसांना मी खूपच महत्त्व दिलं, खूपच इम्पॉर्टन्स देण्याची चूक केली मी आज वगैरे. आणि ते सगळं बोलणं तिला आठवतं आहे. आणि तिकडे ऑफिसमध्ये पण तिकडे तेच चाललं आहे, अर्णवचं काम करतोय तो, पण त्याला पण ईश्वरीची आठवण येते, असं सगळं चाललं आहे दोघांचं इकडे. नम्रता लेप लावून देते, त्यामुळे ईश्वरी मध्ये मध्ये हसतीये, पण अर्णव तिकडे काम करताना डिस्टर्ब होतो आणि त्याचं लक्ष त्या नेकलेसकडे जातं आहे. आणि मग त्याला आठवतं की कसं तिनं 5,000 रुपये ट्रान्सफर करून उरलेली रक्कम कशी लिहून गेली होती ईश्वरी, हे सगळं त्याला आठवतंय तिथे त्याच्या नेकलेसकडे, त्या चेनकडे बघून अर्णवला.
म्हणजे आता 44,850 रुपये मी तुम्हाला देणं लागते आणि ते देणं दिल्याशिवाय मी काही मुंबई सोडणार नाही. हे जे काही बोललेले असते ईश्वरी अर्णवला ते सगळं त्याला आठवतंय. दोघांच्यामध्ये दोघं एकमेकांची आठवण तर काढतायत, पण गैरसमजाचं वादळच मात्र भरपूर इथे साठलेलं आहे. बॅकग्राऊंडला गाणं लागतंय तू ही रे माझा मितवाचं, छान वाटतंय जरा बघायला, पण दोघं खूपच तडपतायत, म्हणजे खूपच एकमेकांबद्दल असं मिस करताना दाखवतंय. आणि मग त्याच्यानंतर इकडे अर्णव पण तिथे झोपलाय, पण त्याच्या डोक्यात सुद्धा तेच तेच विचार चालले, त्याला झोप लागत नाहीये. आणि तू ही रे माझा मितवा असं बॅकग्राऊंडला गाणं लागलेलं आहे प्रेक्षकांनो. ईश्वरीसुद्धा त्याच विचारात आहे आणि ईश्वरीला ते जंगलातले वगैरे अडकलेले होते ते सगळे इथे प्रसंग आठवत आहेत. अर्णवला सुद्धा ते प्रसंग आठवत आहेत की कसं त्यानं पाणी आणून वगैरे दिलं होतं द्रोणातून आणि अर्णव कसं ते पाणी पटकन गटागटा प्यायला होता आणि त्याला किती शांत वाटलं होतं, हे सगळं त्याला इथे आठवतंय. त्याला पण आठवण येते. ईश्वरीला मात्र वाईट वाटतं की त्यानं अजून सॉरी म्हटलं नाही आणि ते रंग पडल्यानंतर तो कसा ओरडला होता, हे सगळे प्रसंग ईश्वरीला आठवत आहेत. ईश्वरीला त्याच्या वाईट गोष्टीच आठवत आहेत, पण अर्णवला काहीतरी चांगल्या गोष्टी आठवत आहेत. तू अर्णव तिला ओरडतो, तुला सांगितलं होतं ना मला रंग खेळायला नाही आवडत, मुद्दाम केलंस तू, मला माझ्या नजरेसमोर पण नकोय. अर्णव सरांनी सांगितलेलं काम झालं, हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या ईश्वरीला आठवत आहेत. आता माझी ड्युटी संपली असं म्हणत ड्रायव्हरने कशी उडी मारली होती त्या गाडीतून, हे सगळं सगळं ईश्वरीला आठवतं. इथे बिचारी खूप डिस्टर्ब होते. आजी येऊन हळूच बघते अर्णव झोपलाय का जागा आहे, पण अर्णवला जागा बघून आजीसुद्धा अशी वेगळीच मान हलवते आणि लवकर यांच्यातले गैरसमज दूर व्हावेत अशी प्रार्थना करते. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, ह्या दोघांच्यामधले गैरसमज कधी दूर होतील, काय वेगळं वळण कुठलं लागेल? आणि मग प्रेक्षकांनो, एका बाजूला ईश्वरी आणि एका बाजूला अर्णव अशा फ्रेममध्ये आजचा एपिसोड संपवला आहे. दोघांच्यात गैरसमज तर वाढलेले आहेत, आता बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात लावण्या परत ईश्वरीला काहीतरी बडबडते आणि तुझ्याकडे काय काम राहिलं नाही आहे, फक्त बसून राहायचं दिवसभर असं म्हणून सांगते आणि ARच्या मागे पुढे करायचं नाही असं ईश्वरीला लावण्या सांगते. आणि मग त्याच्यानंतर कंपनीच्या ॲनिव्हर्सरीला पूजा करूया, बंद मशीन सुरू झालं असतं तर. मग ईश्वरी काहीतरी बोलत असते, बंद मशीन सुरू झालं तर असं म्हणून हात लावणार असते तो, पण अर्णव तिला सांगतो की या मशीनपासून लांब राहायचं आणि माझ्यापासून सुद्धा लांब राहायचं असं सांगतो. आणि उद्याचा भाग इंटरेस्टिंग आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका.